ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. नगरपालिका प्रशासन हिंगोलीच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम. हिंगोली नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन नगर परिषदचे मुख्य अधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपमुख्याधिकारी साबळे, श्याम माळवटकर, अभियंता प्रदीप नाईक, बाळू बांगर, देवीसिंग ठाकूर, संदीप घुगे यांच्यासह इतर उपस्थित होते. 3 जानेवारी ते 5 जानेवारी दरम्यान जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यामध्ये आज कॅरम स्पर्धा आणि बुद्धिबळ स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे.